जनावरांमध्ये असे काही आजार आहेत ज्यामुळे त्यांचा तडकाफडकी मृत्यू होतो. जनावरांना आजार झाल्यानंतर उपचारांवर खर्च करत बसण्यापेक्षा हे आजार होऊच नयेत यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. रोग होऊ नये यासाठी जनावरांचे प्रतिबंधात्मक लसीकरण करणं हा एक खात्रीशीर उपाय आहे. विविध आजारांना प्रतिबंध करणाऱ्या लसी जनावरांना कधी द्यायच्या याचं वेळापत्रक मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या ही जनावरं घटसर्प, फऱ्या, फाशी आणि आंत्रविषार या साथीच्या रोगांमुळे तडकाफडकी दगावतात. या रोगांची लागण झाल्यानंतर उपचार करण्यासाठी वेळ मिळत नाही, त्यामुळं मौल्यवान जनावरं दगावल्यानं पशुपालकांना मोठं नुकसान सहन करावं लागतं. तर लाळ्या खुरकूत रोगामुळे जनावरं सहसा मृत्युमुखी पडत नाहीत, पण या रोगामुळं विशेष करून संकरित गाई आणि म्हशींची उत्पादन क्षमता कमी होते, त्यामुळं सुद्धा मोठं आर्थिक नुकसान होतं. गाई, म्हशी व शेळ्या मेंढ्यातील आवश्यक लसीकरणाविषयी महाराष्ट्र पशुसंवर्धन विभागानं माहिती दिली आहे, ती माहिती पाहूयात. सर्वात पहिला पाहूया गाई म्हशीतील लसीकरणाबद्दल. गाई म्हशीतील पहिला महत्त्वाचा आजार आहे घटसर्प. घटसर्प हा जीवाणूजन्य आजार असून पावसाळ्यामध्ये या आजाराचा जास्त प्रादुर्भाव दिसून येतो. या आजाराची लागण झाल्यावर जनावरांमध्ये खूप जास्त आणि सौम्य अशी दोन प्रकारची लक्षणं दिसून येतात. बऱ्याच वेळा लक्षणं दाखवण्याआधीच जनावरं दगावतात. हा आजार जर टाळायचा असेल तर या आजाराची प्रतिबंधात्मक लस एप्रिल मे महिन्यात वर्षातून एक वेळेस द्यावी, तर संकरित गायींना ही लस वर्षातून दोन वेळेस द्यावी. जनावरातील दुसरा महत्त्वाचा आजार आहे फऱ्या. साधारणपणे सहा ते चोवीस महिने वयोगटातील जनावरांमध्ये फऱ्या आजाराचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात दिसतो. या आजारामध्ये जनावराच्या मानेवर, पाठीवर आणि मागच्या पायाच्या जाड स्नायूवर सूज येऊन जनावरं लंगडताना दिसतात. प्रतिबंधात्मक उपाय म्हणून एप्रिल मे महिन्यात वर्षातून एक वेळेस या आजारावरची लस जनावराला द्यावी. जनावरातील तिसरा महत्त्वाचा आजार आहे फाशी. या आजाराला काळपुळी असंही म्हटलं जातं. या आजारामध्ये काही लक्षणं दिसण्यापूर्वी जनावरांचा तडकाफडकी मृत्यू होतो. या आजारावरची लस मे महिन्यात वर्षातून एक वेळा द्यावी. महत्त्वाचं म्हणजे ज्या भागात रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे त्या भागातील जनावरांना ही लस द्यावी. जनावरांमध्ये सगळ्यात जास्त दिसून येणारा चौथा महत्त्वाचा आजार आहे लाळ्या खुरकूत. हा आजार अतिसंसर्गजन्य असून साथ आल्यास एकाच वेळेस अनेक जनावरांना प्रादुर्भाव होतो. हा आजार टाळायचा असेल तर या आजारावरची लस वर्षातून दोन वेळेस मार्च आणि सप्टेंबर महिन्यात द्यावी. पण वर्षभर रोगप्रतिकारशक्ती टिकवणारी लस द्यायची झाल्यास वर्षातून एक वेळेस सप्टेंबर महिन्यात द्यावी. आता पाहूया शेळ्या मेंढ्यांमधील लसीकरण.
शेळ्या मेंढ्यांना काळपुळी या आजारावरची लस वर्षातून एकदा फेब्रुवारी महिन्यात द्यावी. महत्त्वाचं म्हणजे ज्या भागात या आजाराचा प्रादुर्भाव झालेला आहे अशा भागात आधी या रोगाचं लसीकरण करावं. घटसर्प रोगावरची लस शेळ्या मेंढ्यांना वर्षातून एकदा मार्च महिन्यात द्यावी. आंत्रविषार या रोगावरची लस वर्षातून एकदा एप्रिल महिन्यात द्यावी. या लसीच्या दोन मात्रा पंधरा दिवसाच्या अंतरानं द्यायच्या असतात. शिवाय शेळ्या मेंढ्यातील देवी या आजारावरची लस वर्षातून एकदा डिसेंबर महिन्यात द्यावी. महत्त्वाचं म्हणजे गाभण शेळ्यांना ही लस द्यायची नाहीये. अशा प्रकारच्या आजारावर जर वेळापत्रकानुसार वेळेवर लसीकरण केलं तर जनावरातील गंभीर आजार रोखले जातात आणि होणारं नुकसान टाळता येतं. लसीकरण करण्यापूर्वी लक्षात ठेवा, कोणत्याही जनावराला एक आठवडा अगोदर जंताच्या नायनाटासाठी जंतनाशकाची मात्रा द्यावी. जनावरांच्या शरीरावरील गोचीड, गोमाशा, उवा, लिखा व पिसवा यांसारख्या बाह्य परजीवींच्या नियंत्रणासाठी जनावरांच्या अंगावर आणि गोठ्यात जैविक कीटकनाशकांची फवारणी करावी. त्यामुळं लसीकरणाचा चांगला परिणाम होतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.